छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालसुधार गृहामध्ये उच्चस्तरीय चौकशी सुरू. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालसुधार गृहामधून 9 मुलींनी पळ काढला. त्यानंतर पोलिसांनी मुलींना पकडून पुन्हा बालसुधार गृहाच्या ताब्यात दिले, तर काहींना पालकांच्या ताब्यात देण्यात आले. पुढे हे प्रकरण अधिवेशनात देखील गेले. मात्र या मुली बालसुधार गृहातून कोणत्या कारणाने पळून गेल्या होत्या याचा शोध घेतला असता अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली होती. या बालसुधार गृहात मुलींसोबत जे काही घडत होते ते ऐकून तळपायाची आग मस्तकाला जाते. बालगृहातील मुलींचे कुठल्याही कारणाने पोट दुखले तरी प्रेग्नन्सी टेस्ट केली जात होती. मुली आजारी पडल्यावर त्यावर उपचार म्हणून एकाच प्रकारची गोळी दिली जात होती.
या ज्या 9 मुली पळून गेलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या आदेशानुसार 3 वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये विचारपूस किंवा चौकशी करत आहेत. ज्या मुली पळून गेल्या होत्या त्यांच्याकडे विचारपूस केलेली आहे, त्यांचे स्टेटमेंट नोंदवलेले आहेत. या व्यतिरिक्त त्या बालगृहामध्ये इतर ज्या आणखी 80 मुली होत्या त्यांच्याकडे सुद्धा विचारपूस सुरू आहे.
याबाबत काही अहवाल तुम्ही कोणाला सादर करणार आहात चौकशी?
याच्यामध्ये चौकशी सुरू आहे. संबंधित विभागाला त्याच्यामध्ये परत पुढचा अहवाल सादर करण्यात येईल.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.